sangali जिल्ह्यातील आरग इथं बनावट gutkha कारखान्यावर छापा टाकण्यात आलाय. sangali जिल्ह्यातील आरग इथल्या एका शेतात बनावट gutkha तयार करणारा कारखाना असल्याची माहिती पुण्याच्या केंद्रीय उत्पादन शुल्क विभागाला मिळाली होती. या विभागाच्या अधिकाऱ्यांनी कारखान्यावर छापा टाकला. या कारवाईत gutkha निर्मितीची पाच मशीन्स, आठ लाखांच्या तयार गुटख्याचे पाऊच, सुपारी, सुगंधित तंबाखू, कात पावडर असा कोट्यवधी रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या ठिकाणी राज कोल्हापुरी यात्री या गुटख्याची निर्मिती केली जात होती. या प्रकरणी चौदा जणांना ताब्यात घेण्यात आलंय. या आरोपींनी सदुसष्ट कोटी रुपयांचा अबकारी कर चुकवल्याची माहिती केंद्रीय उत्पादन शुल्क विभागानं दिली आहे.
sangali जिल्ह्यातल्या आरग या ठिकाणी आज गुटखाचं उत्पादन होत असताना केंद्रीय उत्पादन शुल्क आसूचना महानिदेशालय जे आहे त्याच्या पुणे युनिटनी ही कारवाई केली आणि प्रत्यक्षात गुटख्याचं उत्पादन होत असताना जवळजवळ आठ लाख पाउचेस आम्हाला सापडले. त्या ठिकाणी एकोणतीस किलोचा कच्चा माल सापडला, तीनशे ब्याऐंशी किलोचं packaging material सापडलं आणि या सगळ्यावरचा जर अबकारी कर मोजायचा झाला तर तो सदुसष्ट कोटी एवढा होतो.